मित्रांनो, मंडळींनो, महिलांनो, भावांनो, हे बघा गावचा आंबा. हे आमच्या आत्याच्या गावचा आंबा आहे बघा. I, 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 अगं बाया बाया बाया. असं आंब्याचं झाड आहे. दिसते का आंब्याचं झाड? 50 वर्ष झाली आंब्याला, 50 वर्ष तरी आंब्याने चव काय बदलली नाही. अशीच चव आहे या आंब्याची. एकदा जरी आंबा खाल्ला ना, 4 वेळा माणूस येते इथं खायला. 4 वेळा म्हणजे सारखंच येणार. आंब्याच्या झाडावर जी आंबा खाण्यात आहे ना मजा, ती असा कुठंच खाण्यात मजा नाही. बघा आता आंबा बघू आपण. हो का, इथं पक्षी असं खातेत आंबा. तसं आंबा लय मोठा होता, पण हे पाऊस पाणी नसल्यामुळं थोडा दुष्काळ भाग आहे ना, त्यामुळं पाणी नाही झाडाला. तरी आंबा म्हणजे लय जुना, म्हणजे 50 वर्ष म्हणलं तर थोडं झालं. माणूस पण 50 वर्ष जगन असं. तर पुन्हा आंबा बघू खायला, कारण ह्याला आंबा असतात पिकल्याला भरपूर. आंबा आंबा कुठं खावलं? हां, गावातल्या झाडाची आंबा बसून खायची चव आहे ना, ती कुठंच गावणार नाही. ओरिजिनल. आज तुम्हाला तर माहित आहे बाजारात येणारा आंबा किती केमिकल, किती पावडरी असतात, पण हे नाही, गावातली मजा गावातच. खरंच जबरदस्त टेस्ट आहे आंब्याला.
आंबा पिकला ना, पिकला तरी साली सकट बाहेर लागतो खायला. तर आगा बाया आपण बघितला, मजा लईच वेगळी असते झाडावर चढून खायला. गावाकडची शेळ्या प्या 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 प्या, कोंबड्यांचा कालवा, पक्ष्यांचा कालवा. सिटीत कुठला ऐकाय मिळाला. गावाकडचं कसं माहिती का, जीवनच वेगळं आहे. असं आहे बघा. कोंबड्या, कोंबड्यांचा कालवा, त्यातनं आमच्या आत्याचा अजून कालवा असतो. मग आत्या पण दाखवतो तुम्हाला.
काय
हो काय दिसतात का?
काय
हो का इथं इथं आहे त्या आत्या.
मला काय दिसत नाही ती
हे आमच्या आत्या पाहिजे
डोळे मला काय दिसत नाही तर आमच्यात
नाही, तुम्ही नका बघू तसं,
काय बघ मला इकडे अंदर बघ की.
फोटो आहे बघा. गावाकडचं म्हणजे जेवणाची सोय कशी
तू कुठं
एकदम चुलीवरची सोय. हे असलं जेवण म्हणजे कुठे मिळणार नाही सिटीत, असं आहे. हे पाणी ठेवण्यासाठी अशी पद्धत करतात गावाकडे. हे अशी पद्धत असते पाण्याची, म्हणजे आपल्या ड्रमाला पोतं शिवायचं.
होय होय, पोत शिवायचं समज करायचंय.